नमस्कार, मी कैलास पाटील, आर्ट ऑफ लिव्हिंगचा जिल्हा समन्वयक. आपल्या लातूरच्या परिसरात आत्ताच नुकतीच एक खूप चांगली घटना घडली की गुलाब पाटील हे जे वीस पंचवीस वर्ष पत्रकारितेचा अनुभव असलेले पत्रकार आहेत, त्यांच्या परिचयाची काही गरज नाही, यांनी Gee tv news हे खूप मोठं चांगलं यूट्यूब चॅनल त्यांनी चालू केलेलं आहे. आपल्या लातूरच्या आसपासच्या परिसराच्या जे काही पॉझिटिव्ह न्यूज आहेत ते या माध्यमातून देत राहतात. या निमित्तानं मी त्यांना संपूर्ण आर्ट ऑफ लिव्हिंग परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो व आपण सर्वांनी हे चॅनल जास्तीत जास्त लोकांनी लाईक करावं व त्याला सबस्क्राईब करावं अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आर्ट ऑफ लिव्हिंग ही एक सामाजिक संस्था आहे, ती आपल्या परिसरामध्ये खूप छान काम करते. त्यातल्या त्यात लोकांच्या आरोग्यावरती व स्ट्रेस फ्री लाईफ कसं जगता येईल याच्यावरती ही संस्था खूप छान काम करते. तर या चॅनलच्या माध्यमातून मी तमाम लातूरकरांच्या जनतेला अशी विनंती करतो की त्यांनी आर्ट ऑफ लिव्हिंगचे जास्तीत जास्त कोर्स करून आपलं स्वतःचं आरोग्य व आपला ताणतणाव मुक्त जीवन जगण्यासाठी प्रयत्न करावा. तसेच परत एकदा मी जी न्यूजला खूप खूप शुभेच्छा देतो व सर्वांना परत एकदा विनंती करतो की जास्तीत जास्त लोकांनी ह्याला लाईक व सबस्क्राईब करावं. नमस्कार.